खरं तर हे कापड मी बऱ्याच दिवसांपासून आणलेलं होतं. तर म्हटलं टिफिन बॅग बनवायची आपण याच्यापासून. त्याकरिता मी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन्स कलर्स बघून कापड खरेदी केलेलं आहे. तर यामध्ये मी किती बॅगा शिवल्या, मला किती कापड लागलेलं आहे, मी कापड कशा प्रकारे घेतलेलं आहे, अशी बरीचशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर बघा, मी ज्यावेळेस मी शॉपमध्ये आली तर अशा प्रकारे छोटीशी इथे खरेदी केलेली आहे. काही स्टफिंग घेतलेलं आहे, त्याचबरोबर कापडसुद्धा खरेदी केलेलं आहे. तर ते म्हणजे मला टिफिन बॅग बनवण्यासाठी आणि काही वस्तूंना म्हणजे डेकोरेट करण्यासाठी किंवा बऱ्याचशा अशा पिशव्या शिवायच्या आहेत, तर असं बरंचसं कापड मी खरेदी केलं. तर बघा, आता हे टिफिन डबे दोन आहेत, तर एकाची जी बॅग आहे ती खराब झाली आणि दुसरा टिफिन आहे तो त्याचा जो बेल्ट आहे तो खराब झाला. तर बघा, त्याच्यानंतर मी काय केलं, छोट्या टिफिन बॅगला अशा प्रकारे कव्हर केलं होतं. तर जुन्या याचं बघूनच शिवलं होतं मी हे. पण आता आपण म्हणतो ना की बरेच दिवस झाले, आता बोर होऊन जातो आपण तेच तेच वापरून, किंवा कपडा हा डल झाल्यानंतर तोसुद्धा आपल्याला बरोबर दिसत नाही. तर अशा प्रकारे मी नवीन त्यांना पिशवी कवर अशा प्रकारे शिवलेला आहे. तर बघा, ही एक बॅग शिवली होती मी, याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला होताच. पण म्हटलं चला आता आपण नवीन बनवूया. तर अशा प्रकारची बॅग आहे आणि हे खरेदी केलेले कापड आहेत. तर बघा, मी त्याला मॅचिंग म्हणून अशा प्रकारे प्लेन घेतलेला आहे आणि बाकीचे दोन एकसारखे कलर आहेत पण डिझाईन वेगवेगळी आहे. तर बघा, मी मला जी बॅग शिवायची आहे त्याकरिता मी हा कपडा निवडलेला आहे. तर सुरुवातीला मी अशा प्रकारे जी सरळ बाजू आहे म्हणजे ज्याप्रमाणे वेल वर जात आहे त्याप्रमाणेच हा कट कपडा कट केलेला आहे. तर आपण जी कोणती बॅग शिवतो तर त्याचं मेजरमेंट अशा प्रकारे घ्यायचं असतं. तर बघा, मला तो तळभाग जो बनवायचा आहे तर मी खालच्या बाजूला अशा प्रकारे रुंदी आणि लांबी घेऊन घेतली आणि वरचा जो भाग आहे तो सुद्धा उंची आणि रुंदी मेजरमेंट घेऊन घेतलेला आहे. तर याला मी वरतून बेल्ट लावलेले आहे, बेल्टलासुद्धा मी कपडा कटिंग करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी बेल्ट लावण्यासाठी प्लेन कपड्याचा वापर इथे केलेला आहे. तर बघा, आपली कुठलीही बॅग असो आपण त्याचं माप अगदी परफेक्ट जर घेतलं तर आपली बॅग अगदी छान बनते. तर मी कोणतीही जी पिशवी म्हणा बॅग म्हणा ते शिवते तर त्याच्यामध्ये एक इंच जास्त एक्स्ट्रा घेते, कारण मला दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच कपडा कम दाबण्यामध्ये जातो.
तर एवढाच कपडा पुरेसा असतो, पण जशी त्याची शिवण असते कोणाला अगदी कमी लागतो, कोणाला अगदी जास्तसुद्धा लागू शकतो. तर अशा प्रकारे हे पार्ट तयार करून घेतलेले आहेत. तर मेन दोन आणि तळाचा एक, बंदाचे दोन आणि बंदांच्या वरती लावण्यासाठी दोन, तर हे संपूर्ण अशा प्रकारे कटिंग करून झालेलं आहे. तर याला मी अस्तर पण लावणार आहे आणि याला आतमध्ये फोम टाकणार आहे. तर बघा, फोम म्हणजे स्पंज, स्पंज टाकल्याने आपली कुठलीही पिशवी असो, बॅग्स असो, ती दिसायला अगदी छान दिसते. आणि बघा, मी अस्तर म्हणून इथे अशा प्रकारे शर्टचं कापड वापरत आहे. तर आपल्याकडे बरेचसे शर्ट असतात आपल्या मिस्टरांचे, मुलांचे, आणि ते आपण थोडा कपडा डल झाला म्हणजे फेंट झाला म्हणजे तरीसुद्धा आपण टाकून देतो. तर त्याचा उपयोग मी अशा प्रकारे इथे केलेला आहे. बघा, कपडा अगदी छान आहे, फाटलेला नाही, परंतु फेंट झाला त्याच्यामुळे मी तिथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा, मी मला याला कव्हर करायचं आहे म्हणून मी गोल राऊंड आणि उंची अशा प्रकारे कट केली आणि जो मधला जो भाग आहे बघू शकता अशा प्रकारे चौकोन सोडलेला आहे. तर हा तळभाग म्हणून मी कटिंग केलेला आहे. तर आता ही आपण पहिले सुरुवातीला डब्याची पिशवी बघूया. तर जो मधला भाग आहे तो आता बघू शकता अशा प्रकारे मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडचा चौकोन जो कट होता तो राहू दिला. आता हा आपल्याला कशा प्रकारे जोडायचा आहे बघू शकता अशा प्रकारे तो जोडलेला आहे. त्याच्यानंतर याला बंद लावलेले आहे. तर बघा, अखंड कपड्याची ही पिशवी तयार झालेली आहे. कुठेही मी जास्त जोडजोड केलेली नाही, अगदी छान झालेली आहे. तर छोटा जो टिफिन डब्बा आहे त्याकरिता मी अशा प्रकारे ही बॅग तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बघा तुम्हाला कुठली बॅग जास्त आवडली ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. आता ही तर झाली आपली टिफिन ठेवण्याची बॅग. आता दुसरी मोठी बॅग बघूया, ती म्हणजे बॉटल. आता पाण्याच्या बॉटल आपण नेहमी कुठे गेलो तर नेत असतो किंवा ऑफिसमध्ये जात असाल तर ऑफिसमध्ये पाण्याची बॉटल लागते. तर अशा वेळेस आपण कशी बॅग शिवू शकतो. तर बघा, अशा प्रकारे मी दोन पार्ट तयार करून घेतलेले आहे, लांबी आणि रुंदी. त्याच्यानंतर जो खालचा भाग आहे तो बघू शकता अशा प्रकारे मी स्पंज, अस्तर आणि मेन पार्ट तिन्ही एकत्र अशा प्रकारे टिपं मारून घेतल्या आणि मध्ये सेंटरलासुद्धा दोन टिपं मारून घेणार, जेणेकरून आपण जो स्पंज टाकतो, फोम टाकतो तर तो चांगल्या प्रकारे राहतो. तर तसंच मी दोन्ही जे पार्ट आहे त्यांनासुद्धा तसंच केलं आणि वरच्या बाजूला बघू शकता अशा प्रकारे चेन लावून घेतलेली आहे आणि बेल्टसुद्धा लावून घेतलेले आहे. तर सुरुवातीला मी असं करत असते आणि जे बेल्ट लावले त्याच्या खाली डिझाईन म्हणून मी ते पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. आता दोन्ही साईडचे दोन्ही कोपरे एकत्र घेऊन अशा प्रकारे जॉईन करून घेतले आणि त्याच्यानंतर तळाचा भाग हा शेवटी लावत असते, ते पण मध्य सेंटर काढूनच लावायचं बरं का. आपण खालचा तळाचा मध्य सेंटर आणि दोन्ही भागांचे बघा अशा प्रकारे दोन्ही तयार लावले आणि ही सुद्धा बॅग तयार झालेली आहे. आता ही पुढील बॅग जी आहे ती आपण काही छोटी एखादी वस्तू आणायची आहे किंवा दुधाची पिशवी आणायची आहे तर असं किरकोळ सामान आणण्यासाठी सुद्धा आपण छोटीशी बॅग बनवू शकतो. तर मला थोडं डिझायनर बनवायचं होतं म्हणून त्याकरता बघू शकता मी अशा प्रकारे दोन पार्ट घेतले आणि त्याच्यावरती अशा राऊंडमध्ये दोन कॅनव्हास टाकून पार्ट तयार केलेले आहे. तर जे हे कॅनव्हास आहे ते ब्लाऊजचं आहे. तर सुरुवातीला चौकोन भागाला मी अशा प्रकारे डिझाईन तयार करून तो कॅनव्हास जोडून घेतलेला आहे. तर राऊंडमध्ये येण्यासाठी मी चौकोन भाग बघू शकता अशा प्रकारे केला आणि जो शिल्लक राहिलेला कापड आहे तो कट करून असा गोल हाफ राऊंड तयार झालेला आहे. तर तो लावताना काय केलेलं आहे मी बघू शकता इथे तीन शिलाई मारून घेतलेली आहे. तर ही डिझाईन तयार झाली. आता वरचा जो भाग आहे त्यालासुद्धा पट्टी लावून घेतली, त्याच्यानंतर बेल्ट आणि चेन. आता खालचा जो पार्ट आहे तो जोडायचा होता तर तीच प्रोसिजर इथे घेतलेली आहे. मध्ये सेंटर काढून दोघांचेही अशा प्रकारे चौकोन जोडून घेतला आणि आपली ही बॅग रेडी झालेली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये तयार झाली. तर यापुढील बॅग आहे ती म्हणजे टिफिन डब्याला कव्हर करायचं होतं. त्याकरिता मी अखंड कपडा घेतलेला आहे. उंची आणि रुंदी मोजून घेतली गोल राऊंडची, त्याच्यामध्ये दोन इंच जास्त घेतलेला आहे आणि उंचीलासुद्धा दीड किंवा दोन असा आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर दोन गोल राऊंड तयार केले, त्याला एकाला अशा प्रकारे चेन लावून घेतली. तर चेन दोघांना जोडण्यासाठी छोटंसं इथे तुकडा जॉईन केलेला आहे आणि वरती बघा मी बेल्ट लावून घेतले माप तयार करून आणि त्याच्यावर पट्टी. त्याच्यानंतर जो वरचा भाग आहे तो अशा प्रकारे जॉईन करून घेतला. तर म्हटलं चला चहाचा टाईम झालेलाच आहे तर चहा पिऊन घेऊ. आणि बघू शकता अशा प्रकारे खालचा राऊंड आणि वरचा राऊंड लावून आपली ही टिफिन बॅग रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे मी माझ्या ज्या बॅग्स आहेत त्या तयार केलेल्या आहेत. तर या सर्व बॅगांसाठी मी पडद्याचं कापड वापरलेलं आहे. तर बघा आपण मार्केटमध्ये गेल्यावर आपल्याला अनेक प्रकारचे कपडे उपलब्ध होतात, परंतु आपण म्हणतो ना जास्त दिवस टिकायला पाहिजे. खरं डल झाला तर चालेल पण टिकणं महत्त्वाचं आहे. म्हणून आपण जो क कपडा चॉईस करतो ना तो बघूनच करायचा, म्हणजे आपण आपली मेहनत वाया जात नाही. तर पडद्याचे जे कापड असतात तर ते खूप सुंदर दिसतात आणि तुम्ही जर त्याची जाडी म्हणाल किंवा टिकायला म्हणाल तर अगदी चांगले असतात, म्हणून मी जास्त करून तेच वापरते.
आणि बघा अस्तर म्हणून आपण आतमध्ये आपल्या घरात असे बरेचसे कपडे असतात की ते खराब न झालेले असतात पण आपण वापरत नाही, तर त्यांचा अस्तर म्हणून वापर करू शकतोच. त्याप्रमाणेच मी केलेलं आहे. हे कापड ज्यावेळेस आणले तर दोन दोन मीटरप्रमाणे आणले आणि प्लेन जे कापड आहे ते एक मीटर घेतलेलं होतं. साधारणतः सव्वा मीटर मला डिझाईनचं कापड लागलेलं आहे आणि अर्धा मीटरला कमी प्लेन कापड लागलेलं आहे. अशा प्रकारे काही बॅगा शिवून रेडी झालेले आहेत आणि थोडाफार जो कपडा शिल्लक राहिलेला आहे तर तो मी किराणा आणण्यासाठी किंवा भाजीपाला आणण्यासाठी जी बॅग तयार करणार आहे ती कशी असणार आहे तर त्याचासुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू या छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.